Shri Vardhaman Manavseva foundation व भारतीय जनता पार्टीचे जैन प्रकोष्ठ महाराष्ट्र प्रदेशचे भरतभाई बुरट यांच्या वतीने महिला पोलीस हवालदार राजगड पोलीस स्टेशन पुणे ग्रामीणच्या प्रमिला शरद निकम यांचा सत्कार करण्यात आलाय. दिल्ली येथे पार पडलेल्या Federation of India Chamber of Commerce and Industry यांच्या वतीनं स्मार्ट पॉलिसी पुरस्कार दिल्ली येथे देण्यात आला होता. याचा औचित्य साधून प्रमिला निकम यांना पुणे येथे सन्मानित करण्यात आले. प्रमिला निकम यांनी पोलीस दलात 23 वर्ष सेवा दिली. त्यांनी भोर, राजगड, ओतूर आणि बारामती शहर येथील पोलीस ठाण्यात काम करत असताना विद्यार्थ्यांमध्ये अंमली पदार्थ विरोधी जनजागृती तसेच मोबाईल फोनचे चांगले वाईट परिणाम, महिला शक्ती, सायबर गुन्हे यावर प्रेरणादायक व्याख्यानेद्वारे जागृती तसेच निर्भया पथकाद्वारे काम करत असताना महाविद्यालयीन मुलींना सुरक्षित शिक्षण घेता यावे यासाठी प्रयत्न केलेत. अल्पवयीन मुलींची लग्न रोखण्यासाठी जागृतीचे कार्यक्रम घेतले. या कामाची दखल घेऊन त्यांना पुरस्कारासाठी संपूर्ण भारतातून दिल्ली येथे निवडण्यात आलंय. दिल्ली येथे त्यांचा Federation of India Chamber of Commerce and Industry यांच्या वतीनं सत्कार करण्यात आलाय.